तुम्हाला हाडळ बघायचे का?
तुझं बाळ वाटतं ते.
भावराटे जळले.
बघ की ऋतुजाच बाळ आहे.
तुला मानी उर्वशी.
फायनली आम्ही निघालेलो आहोत. इथं बघा सुंदर असा ड्रेस आणि सुंदर परी. हॅलो फ्रेंड्स, तर आता आज आपण गणपती बघायला जाणार आहे. तुझ्या, मी, वैभवी, माझी अजून एक बहीण आहे, आम्ही एवढे जण जाणार आहे. तर बघू आता कोणते कोणते गणपती बघतोय, कारण आता वाजले 2, अजून आम्ही घरीच आहे.
हा.
अगो बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, इकडं करते. तर आम्ही आता निघालेलो आहे, तर बघू आता पुढे काय काय होतंय. ह्या आल्यात दोघी मागून. चलो, फुल मेकअप वैभवी शेडगे. या ऋते.
काय केलंय?
भावाटीस का असली कशाला बोलते ऋते? दुर्गा, तू वॉइस ओव्हर दे. <laughs> ऋतुजा वॉइस ओव्हर देते या पोरगीसाठी, प्लीज ना ग. हे बघा आमची वैभवी, हे आमचे काका.
Hi guys.
Finally आम्ही निघालेलो आहोत. इथं बघा सुंदर असा ड्रेस आणि सुंदर परी. बघितलंस ना कशी उड्या मारत आलेली ती?
अगं, मी माझ्या माझ्यात गाणं म्हणत होते मी.
हे बघा दोघे इथं पुढं अजून ही कोमल, कोमलची पोरगी आणि ऋतुजा. तर आम्ही आता निघतोय. चला आता गाडी भेटला भेटू. हा, फिर बस आली.
आतमध्ये गेला.
आता आम्ही जातो. बस भेटली तर वैभवी बसते इथे, कोमल आहे आणि इथं ऋतुजा. हो मॅडम, हाय गाय. माझी बहिणी पहिल्यांदाच दिसते ब्लॉग. तर आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय. आता अर्ध्या रस्ता राहिला, तर बघू. इकडे बघा. बाय बाय. असं कोण हाय करतं यार? बघू शरू. हाय तर असं बाळा. उतरत आहे. चला, रिक्षा भेटली आम्हाला का? रिक्षा सर बोल, रिक्षा भेटली.
लाजती.
असते. शरी गावली. चला, हे बघू शकता तुम्ही गणपती. सेम मूर्ती आहे. इथे पण सेम. शरू.
काडकी मग.
तर आम्ही आता चाललोय कुठला गणपती? मंडई. मंडईच्या गणपती बघायला. तर तुझ्या इकडे बघ ग. त्यांच्याच नादात आहे. खूप छान दिसतंय, मी तुम्हाला दाखवते. किती सुंदर दिसतंय गणपती. गणपती विसर्जनासाठी निघाला, त्याच्यामुळे त्याला काढत आहेत. बघू शकता.
Cute Ganpati, cute. श्रीमंत
फोटोच काढू नका, पाया पडायचं.
कोमल जा. थांब कोमल, ते आल्यावर आपण दोघी जाऊया. दोघी.
आता आम्ही जाणार आहोत पुढच्या गणपतीला. त्या दोघी बघा कशा चालल्यात, रमा आणि उर्वशी. हा बघा समोर दिसतोय तो एक गणपती आहे. डेकोरेशन इतकं क्लास केलंय ना. या बघा काय चाललंय यांचं, कुठे पण काही करते.
समृद्धी अस्तु इति भवन्तः.
इथे पूजा सुरू आहे.
नीट करते कसं ते बघ.
हुशार आहे. शाना. असेच नमस्कार. तिथे कुठलं गणपती गेलं गेलं. गणपती बाप्पा तिथून गेला तर पुढे बघ, पुढे दाखव. ऋती, तुझंच बाळ वाटतंय ते.
भावना जळलं.
बघ की, ऋतीचंच बाळ आहे.
मी संतूरवाली मामा.
संतूर मॉम, दोघी पण संतूर मॉम आहेत. एकीचं लग्न झालंय, एक विदाउट संतूर मॉम. काढलाय. तर आम्ही आता रिटर्न निघालोय आणि आम्ही थोडेच गणपती कव्हर केले, कारण काही गणपती विसर्जनासाठी निघालेच होते, त्याच्यामुळे आम्ही थोडेच गणपती कव्हर केले. आता आम्ही गणपती बघायला चाललो. साताऱ्यातला श्रीमंत गणपती आहे मानाचा, तर तो बघायला चाललो आम्ही. तर तो गणपती तुम्ही नक्कीच बघा. आता आम्ही पोहोचल्यावरच तुम्हाला मी दाखवते ते कसं आहे, काय कुठे आणि कुठे आहे ते पण.
भरपूर म्हणजे ना नाक्यावरनं सरळ पुढे आलीस ना की
हा, कुठे आहे ना ते पण दाखव. तर आम्ही रिक्षामधून उतरलोय, आता आम्ही चालतोय. हे बघा, ही शरू आमची छोटी शरू.
हे बघा कशी चालली मस्त.
हे बघा कशी चालले. तर पुढे गणपती आहे, मी तुम्हाला दाखवते. आम्ही पोहोचलो की तुम्हाला दाखवतो. पेट्रोल पंप आहे त्याच्या त्या साईडला गणपती. पुढे पुढे जाऊन लेफ्ट घ्यायचा, तिथे आहे गणपती.
पुढे जरा
बघ आता पुढे गेल्यावर शरूची बडबड आहे का?
मोठे ना, मोठे ना.
भाऊ कशी म्हणते जोरात, तुझा आवाजच निघाला.
बोल बाळा.
जोरात बोल की.
मी पण बोलणार तुझ्यासोबत, बोल.
ती लास्ट मी कॅमेरा सुरू केला की ती लास्ट. आणि उद्या अनंत चतुर्थी आहे, तर उद्या आम्ही अनंत चतुर्थीची पण आमची तयारी करायची आहे. तर आता आम्ही ती घरी जाऊनच करणार आहे. खूप आता ते पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. कंटिन्यू करा.
गायवानी गोळा आजा मेरे पास, गायवानी गोळा आजा मेरे पास, ये पूरी हाथ मत हाथ मत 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 में पास, हाथ मत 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 में पास.
श्रीमंत गणपती. तर एंट्री आता आम्ही इथून करणार आहे. असं दरबारासारखंच आहे, तर इथून आम्ही एंट्री करणार आहे. तर तुम्हाला आत गेल्यावर दाखवतो कसं आहे कसं नाही. खूप छान असतं. पण आम्ही लास्ट टाइम पण आलो होतो तेव्हा पण खूप छान होतं. आता तुम्हाला आत गेल्यावर दाखवते मी. बघा, राजवाडा दिसतो. आता चला खरं बघायला पण आम्ही आलो खरं बघायला, पण त्यांनी आतनं लाईटच नाही लावली. आता बघू, दाखवतो तुम्हाला. हे बघा, दिसतंय की लाईट पाहिजे होती यार. इथे फाउंटन शो सारखं केलंय डेकोरेशन बघा.
लाईट गेल्यामुळे काही दिसत नाही.
तेच ना. शरू, शरू.
माझ्या कपड्यांमध्ये तर लय घाण गेले.
माझ्या पण गेली.
मग आता काय करायचं?
काढून धुवायची व्हिडिओ.
शरू, लाजून दाखव, लाजून दाखव. कशी लाजतेस? आता आम्ही स्टँडला निघालोय.
तर आता आम्ही आलो आहोत शाहू स्टेडियम जवळ. ही बघा, ही बघू शकता तुम्ही, चालूच आहे.
वैभवीचे नखरे.
आता आम्ही सरळ जात आहोत ह्याच्यावर, स्टँडकडे. आणि मग स्टँडवर गेल्यानंतर ना मग बघू आता बस आम्हाला कशी भेटते तशी.
ह्याच्यावर.
शरूला चढवायचं कसं या बसमध्ये हेच आम्हाला टेन्शन आलंय पहिलं. शरू आहे छोटीशी आहे बघा. जायचं आता कसं तरी चढायचं.
काय शर्वरी?
सरिता. सरिता.
पुढं?
पांडुरंग झुंजारे.
मग काय सांग की नाव. बरं चला.
सरिता पांडुरंग धनवडे.
हॅलो केलंयस का? काय काय म्हणतो होतीस तू? तू कोण आहेस? हाडळीची
हातालीची मम्मी.
पोरगी. हाडळी, हाडळ तुझी मम्मी, हाडळीची पोरगी.
हातालीची पोरगी.
काय ती काय म्हणली?
हातालीची पोरगी.
तुम्हाला हाडळ बघायचे का? ऐक की.
हातालीची पोरगी.
ती काय म्हणली होती का? काय ऐक तर, ती काय म्हणली होती का? तरी म्हणली हाडळ बघायचे, तर तू बघायचे का? तर दोन मागे बसले.
असं नाही बोलायचं, बॅड हॅबिट असतं ते. हडळ माहीत हडळ कशी असते, कशी असते?
बोला की आज.
अरे कशी असते?
सांगू का?
हा, सांग सांग.
तिथे आहे ना हातपाय टांगू का त्यात तिथे आहे ना
आजी झाली आवड देखील आणि पाय
पायांवर चालत.
बरोबर. होय. बंद कर, बंद कर मला. तर फायनली आम्ही आता एसटीत उतरलो, तर आम्ही आमच्या घरी चाललोय.
शरूला न्यायला आलाय शरूचा. अगे ग ग ग ग.
शरू.
मामा मी प्रीती घेऊन आली.
Bye bye bye. आता आम्ही निघालोय घरी, तर घरी जाऊन मी बोलते.